हॅलो मित्रांनो, DMI TV मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या भूगोल विषयातील एक अतिशय महत्त्वाचा धडा अभ्यासायला सुरुवात करणार आहोत, तो म्हणजे धडा ९वा, ऊर्जा साधने. आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला ऊर्जेची पावलोपावल गरज लागते. मग ती ऊर्जा नेमकी मिळते कुठून, त्याचे प्रकार कोणते, या सर्वांचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज मी हा धडा तुम्हाला जसाच्या तसा वाचून दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला त्यातील महत्त्वाचे शब्द आणि संकल्पना स्पष्ट होतील. पण त्याआधी जर तुम्हाला या धड्याचे प्रत्येक मुद्द्यानुसार सविस्तर स्पष्टीकरण, एक्सप्लेनेशन हवे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मी तुमच्यासाठी तसा सविस्तर व्हिडिओ नक्की घेऊन येईन. चला तर मग सुरू करूया. निरीक्षण करून उत्तरे लिहा. आकृती 9.1 मध्ये प्रकाश मिळवण्यासाठी कोणते ऊर्जा साधन वापरले आहे? हे ऊर्जा साधन कोठून आले असेल? आकृती 9.2 मध्ये चित्रातील व्यक्ती मोटारीमध्ये इंधन भरत आहेत. पंपावर हे ऊर्जा साधन कोठून आणले जात असेल? आकृती 9.3 मध्ये मालतीचे भिरभिरे फिरण्यासाठी व तिच्या बाबांना धान्याची उफणणी करण्यासाठी कशाची मदत होत असेल? आकृती 9.4 मध्ये तेल गरम करण्यासाठी, प्रकाशासाठी व रिक्षा चालवण्यासाठी कोणकोणती ऊर्जा साधने वापरली आहेत? सूर्यप्रकाशाचा वापर मानव कशाकशासाठी करू शकतो? वरीलपैकी कोणकोणत्या ऊर्जा साधनांसाठी मानवाला खर्च करावा लागतो? पृष्ठ 51 वरील आकृत्यांमधील कोणती ऊर्जा साधने विनामूल्य मिळतात? भौगोलिक स्पष्टीकरण. आपल्या गरजा भागवण्यासाठी आपण विविध गोष्टी करत असतो. यासाठी आपल्याला ऊर्जेची गरज भासते. पूर्वी मानवी श्रमाचा व प्राण्यांचा वापर करून कामे केली जात असत. मानवाच्या गरजा जसजशा वाढत गेल्या तसतसा ऊर्जा साधनांच्या व ऊर्जा स्रोतांच्या वापरामध्येही बदल होत गेला. ही ऊर्जा मानव मुख्यत्वे करून निसर्गातूनच मिळवतो. वरील प्रश्नांच्या उत्तरांवरून हे आपल्या सहज लक्षात येईल. पेट्रोल, वारा, नैसर्गिक वायू, सूर्यप्रकाश इत्यादी ऊर्जा साधनांचा वापर आपण करतो. याशिवाय इतरही ऊर्जा साधने आहेत. ऊर्जा साधनांचे अनेक प्रकारे वर्गीकरण करता येते. यांत प्रामुख्याने पारंपरिक, अपारंपरिक, जैविक, अजैविक, नूतनीकरणीय, अनुतनीकरणीय, पदार्थांवर आधारित, प्रक्रियांवर आधारित इत्यादी. आपण पदार्थांवर आधारित व प्रक्रियांवर आधारित या वर्गीकरणाचा विचार करणार आहोत. पुढील तक्त्यातून या वर्गीकरणाच्या आधारे ऊर्जा साधनांची वैशिष्ट्ये जाणून घेऊया. ऊर्जेच्या साधनांचे वर्गीकरण आणि स्पष्टीकरण. ऊर्जा साधनांचे प्रामुख्याने दोन गटांत विभाजन केले जाते. पहिल्या गटात पदार्थांवर आधारित ऊर्जा साधनांचा समावेश होतो, ज्यामध्ये लाकूड, कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू, कचरा आणि अणू यांचा समावेश आहे. ही साधने निसर्गात मर्यादित स्वरूपात उपलब्ध असून ती एकदा वापरली की संपून जातात, म्हणजेच त्यांचा पुनर्वापर करता येत नाही. विशेष म्हणजे अणुऊर्जा वगळता ही सर्व साधने जैविक आहेत. ही साधने तयार होण्यासाठी निसर्गात हजारो वर्षांचा कालावधी लागतो, त्यामुळे त्यांना अनवीकरणीय मानले जाते. या साधनांच्या ज्वलनातून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते, जो पर्यावरणासाठी हानिकारक ठरते. निर्मितीच्या दृष्टीने ही साधने जरी किफायतशीर वाटली तरी दूरगामी विचार करता ती निसर्गाचा समतोल बिघडवतात. यांच्या माध्यमातून प्रामुख्याने औष्णिक आणि अणुविद्युत निर्मिती केली जाते.
दुसरीकडे प्रक्रियांवर आधारित ऊर्जा साधने ही पूर्णपणे नैसर्गिक प्रक्रियांवर अवलंबून असतात. यामध्ये सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत, भरती ओहोटीची ऊर्जा आणि भूगर्भीय उष्णता यांचा समावेश होतो. ही साधने कायमस्वरूपी आणि निसर्गात मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. त्यांचा कितीही वापर केला तरी ती संपत नाहीत, म्हणून त्यांना नवीकरणीय ऊर्जा साधने म्हणतात. ही साधने अत्यंत स्वच्छ आणि प्रदूषणविरहित आहेत, ज्यामुळे ती पर्यावरणपूरक ठरतात. मात्र या साधनांच्या वापरासाठी लागणारे आधुनिक तंत्रज्ञान विकसित करणे सुरुवातीला खर्चिक असते. या प्रक्रियांद्वारे औष्णिक आणि गतिज ऊर्जेचा वापर करून विद्युत निर्मिती केली जाते. मुख्य फरकाचे मुद्दे थोडक्यात. उपलब्धता. पदार्थांवर आधारित साधने मर्यादित आहेत, तर प्रक्रियांवर आधारित साधने मुबलक आहेत. पर्यावरण. कोळसा आणि तेलामुळे प्रदूषण होते, तर सौर आणि पवन ऊर्जा प्रदूषणमुक्त आहेत. कालावधी. पारंपरिक साधने संपणारी एक्झॉस्टिबल आहेत, तर अपारंपरिक साधने कधीही न संपणारी इनएक्झॉस्टिबल आहेत. खर्च. पारंपरिक ऊर्जा स्वस्त पडते, पण अपारंपरिक ऊर्जेसाठी लागणारी यंत्रणा, उदाहरणार्थ सोलर पॅनेल किंवा विंडमिल महाग असते. ऊर्जा साधनांचा वापर करून पुढील प्रकारची विद्युत निर्मिती करता येते: जलविद्युत, औष्णिक विद्युत, अणुविद्युत, भूगर्भीय विद्युत इत्यादी. औष्णिक विद्युत निर्माण करताना ऊर्जा साधनांचा थेट वापर करावा लागतो. यामध्ये ऊर्जा साधनांचे चलन करून त्यातून निर्माण होणाऱ्या उष्णतेच्या आधारे विद्युत निर्मिती करता येते. अशाच प्रकारे गतिज ऊर्जेच्या आधारे देखील विद्युत निर्मिती करता येते. करून पहा. आकृती 9.6 ते 9.10 यांतील चित्रांच्या निरीक्षणावरून अन्न बनवण्यासाठी विविध ऊर्जा साधनांचा वापर केल्याचे लक्षात येईल. या चित्रांमध्ये वापरलेली ऊर्जा साधने कोणती त्याची यादी करा. आपण वर्गीकरण केलेल्या तक्त्यानुसार या ऊर्जा साधनांचा समावेश कोणत्या गटात होतो ते सांगा. इतर कोणती ऊर्जा साधने यासाठी वापरता येतील याची चर्चा करा. माहीत आहे का तुम्हाला, मानवाच्या वाढत्या गरजांमुळे ऊर्जेची मागणी सतत वाढत आहे. सौर ऊर्जा व पवन ऊर्जा ही साधने सातत्याने व सहजतेने उपलब्ध आहेत. त्यांचा वापर करण्यासाठी त्यातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचे संकलन करणे आवश्यक असते. परंतु ही बाब खर्चिक असल्याने ही संसाधने सध्या परवडत नाहीत. ही संसाधने स्वस्तात उपलब्ध व्हावीत यासाठी संशोधन सुरू आहे. भौगोलिक स्पष्टीकरण. पदार्थावर आधारित ऊर्जा साधने. लाकूड. खेडेगावांमध्ये चुलीवर स्वयंपाक करण्यासाठी लाकूड मोठ्या प्रमाणावर वापरण्यात येते. कोळसा. प्राचीन काळी भूहालचालींमुळे वनस्पती, प्राण्यांचे अवशेष जमिनीत गाडले गेले. त्यावर दाब व उष्णतेचा परिणाम होऊन त्यामधील घटकांचे विघटन होऊन फक्त कार्बन द्रव्ये शिल्लक राहिली. त्यापासून कोळशाची निर्मिती झाली. कोळशाच्या गुणवत्तेवरून कोळशाचा वापर ठरवला जातो. साधा कोळसा स्वयंपाकघरात किंवा भटारखान्यात वापरला जातो. दगडी कोळसा प्रामुख्याने उद्योगधंद्यांमध्ये वापरला जातो. या कोळशापासून औष्णिक विद्युत निर्माण केली जाते. खनिज तेल व नैसर्गिक वायू. भूहालचालींमुळे ज्याप्रमाणे दगडी कोळशाची निर्मिती झाली, त्याचप्रमाणे खनिज तेल व नैसर्गिक वायूंची निर्मिती झाली. खनिज तेल भूपृष्ठाखाली अथवा सागरतळाखाली जमिनीत सापडते. बहुतेक खनिज तेलाच्या विहिरींमध्ये नैसर्गिक वायूंचे साठेही आढळतात.
खनिज तेलाचे साठे मर्यादित स्वरूपात असतात, त्यामानाने त्याची मागणी जास्त आहे. त्यामुळे खनिज तेलाची किंमत जास्त असते. खनिज तेलाच्या काळसर रंगामुळे व त्याच्या जास्त किमतीमुळे या खनिजास काळे सोने असेही म्हणतात. औष्णिक विद्युत निर्मितीसाठी या ऊर्जा साधनांचा वापर होतो. भारतातील काळसा व खनिज तेल क्षेत्राचे वितरण आकृती 9.14 मध्ये दिले आहे, ते अभ्यासा. प्रश्न 1. भारतातील कोळसा क्षेत्रे असणारी राज्ये कोणती? उत्तर. भारतातील प्रमुख कोळसा क्षेत्रे झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये आढळतात. प्रश्न 2. अरबी समुद्रातील खनिज तेल क्षेत्राचे नाव काय? उत्तर. अरबी समुद्रातील प्रमुख खनिज तेल क्षेत्राचे नाव मुंबई हाय असे आहे. हे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून दूर समुद्रात स्थित आहे. प्रश्न 3. मोठ्या प्रमाणावर कोळसा क्षेत्र असलेल्या दोन राज्यांची नावे सांगा. उत्तर. मोठ्या प्रमाणावर कोळसा साठे असलेली दोन प्रमुख राज्ये झारखंड आणि ओडिसा ही आहेत. प्रश्न 4. ईशान्य भारतातील खनिज तेल क्षेत्रे कोणती आहेत? उत्तर. ईशान्य भारतात प्रामुख्याने आसाम राज्यात खनिज तेल क्षेत्रे आहेत. त्यातील महत्त्वाची क्षेत्रे खालीलप्रमाणे आहेत: दिग्बोई, नाहरकटिया, मोरान हुगरीजन. प्रश्न 5. गोदावरी नदीच्या खोऱ्यात कोणते खनिज साठे आढळतात? उत्तर. गोदावरी नदीच्या खोऱ्यात प्रामुख्याने कोळशाचे मोठे साठे आढळतात. प्रश्न 6. गोदावरी नदीच्या खोऱ्यातील खनिज साठे कोणकोणत्या राज्यांशी निगडीत आहेत? उत्तर. गोदावरी खोऱ्यातील कोळसा साठे प्रामुख्याने तेलंगणा, सिंगरेनी कोळसा क्षेत्र महाराष्ट्र आणि काही प्रमाणात आंध्र प्रदेश या राज्यांशी निगडीत आहेत. बायोगॅस. प्राण्यांची विष्ठा व जैविक टाकाऊ पदार्थ, पालापाचोळा, टरफले इत्यादी यांचा वापर करून बायोगॅसची निर्मिती करता येते. या ऊर्जेचा वापर स्वयंपाकघरातील गॅस, पाणी गरम करणे, दिवे प्रकाशित करणे यांसाठी करता येतो. काही शेतकऱ्यांनी स्वतःच्या घराच्या आवारात बायोगॅस प्रकल्प उभे केले आहेत. त्यामुळे त्यांच्या घरातील ऊर्जेची गरज भागते. कचऱ्यापासून ऊर्जा. मोठी शहरे व महानगरे यांमध्ये दररोज मोठ्या प्रमाणावर कचऱ्याची निर्मिती होत असते. कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक मोठी समस्या अशा शहरामध्ये दिसून येते. येथील कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यातील जैविक कचऱ्याचा वापर वायू निर्मितीसाठी करता येतो. या वायूपासून विद्युत निर्मिती करता येते. यामुळे शहरातील कचऱ्याच्या समस्येवर भविष्यामध्ये मात करता येऊ शकेल. तसेच वीज निर्मितीच्या बाबतीत शहरे स्वयंसिद्ध होऊ शकतात. वरील सर्व ऊर्जा साधने वनस्पती व प्राणी यांच्या मृतावशेषांमुळे निर्माण झालेली असल्यामुळे त्यांना जैविक ऊर्जा साधने असेही म्हणतात. अणुऊर्जा. युरेनियम, थोरियम अशा खनिजांच्या अणूचे विभाजन करून ऊर्जा निर्माण करता येते. यासाठी अगदी थोड्या प्रमाणात या खनिजांचा वापर करून मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण करता येते. भारतासह संयुक्त संस्थाने, रशिया, फ्रान्स, जपान अशा काही मोजक्या देशांमध्येच या ऊर्जेचा वापर केला जातो. प्रक्रियांवर आधारित ऊर्जा साधने. जलऊर्जा. वाहत्या पाण्याच्या गतिज ऊर्जेपासून मिळवलेल्या ऊर्जेला जलऊर्जा असे म्हणतात. या ऊर्जेचा वापर करून जलविद्युत निर्मिती केली जाते. जलऊर्जेमुळे पर्यावरणाची हानी होत नाही. तसेच जलविद्युत निर्माण करताना वापरलेल्या पाण्याचा पुन्हा वापर करता येतो. उदाहरणार्थ पंजाबमधील भाक्रा नांगल व महाराष्ट्रातील कोयना इत्यादी.
आपल्या राज्यातील 4 जलविद्युत केंद्रांची नावे सांगा. महाराष्ट्रातील 4 प्रमुख जलविद्युत केंद्रे खालीलप्रमाणे आहेत. 1. कोयना जलविद्युत प्रकल्प, जिल्हा सातारा. हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. 2. जायकवाडी जलविद्युत केंद्र, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 3. वैतरणा जलविद्युत केंद्र, जिल्हा नाशिक. 4. राधानगरी जलविद्युत केंद्र, जिल्हा कोल्हापूर. माहीत आहे का तुम्हाला? आधुनिक तंत्राच्या सहाय्याने आता वीजनिर्मिती केंद्रापासून सुमारे 800 किलोमीटर अंतरापर्यंत विजेचे वहन कोणत्याही गळतीशिवाय होऊ शकते. त्यापुढे वीज पोचवायची झाल्यास वीज गळती होते. 1 किलो युरेनियमपासून मिळणारी वीज ही 10,000 टन कोळसा जाळून निर्माण होणाऱ्या विजेएवढी असते. 1000 किलो बरोबर 1 टन. पवन ऊर्जा. या संसाधनाचा वापर मानव शेकडो वर्षांपासून करत आहे. उदाहरणार्थ शिडावर चालणारी जहाजे. परंतु वाऱ्याच्या शक्तीचा वापर विद्युत निर्मितीसाठी अलीकडेच सुरू झाला आहे. पवन ऊर्जा निर्माण करण्यासाठी वाऱ्याचा वेग ताशी 40 ते 50 किलोमीटर असावा लागतो. वाऱ्याच्या वेगामुळे पवनचक्क्यांची पाती फिरतात व गतिज ऊर्जा निर्माण होते. या गतिज ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर केले जाते. शेतीसाठी, घरगुती वापरासाठी, उद्योगांसाठी या ऊर्जेचा वापर केला जातो. महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू इत्यादी राज्यांमध्ये अनेक ठिकाणी पवन ऊर्जा केंद्रे आहेत. सौर ऊर्जा. सूर्यापासून आपल्याला प्रकाश व उष्णता मिळते. सौर ऊर्जेची तीव्रता पृथ्वीवर उष्णकटिबंधांमध्ये सर्वांत जास्त असते हे आपण शिकलो आहोत. भारतासारख्या उष्णकटिबंधीय देशात या ऊर्जेचा वापर करण्यास भरपूर वाव आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील साक्री येथील सौरविद्युत प्रकल्प. सौर ऊर्जेद्वारा कुकर, दिवे, हीटर, वाहने इत्यादी उपकरणे चालवता येतात. सौर ऊर्जेची निर्मिती सूर्यकिरणांची तीव्रता व सूर्यदर्शनाचा कालावधी यांवर अवलंबून असते. सागरी ऊर्जा. सागरी लाटा व भरती ओहोटी या सागर जलाच्या हालचाली आहेत. या हालचाली अविरतपणे चालू असतात. लाटांचा वेग व शक्ती यांचा वापर करून वीज निर्मिती करण्याचे तंत्र आता अवगत झाले आहे. येथे सुद्धा गतिज ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा मिळवली जाते. ही ऊर्जा सुद्धा प्रदूषणमुक्त व अक्षय आहे. भारतासारख्या देशात या ऊर्जेचा मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो. तसे प्रकल्प भारतात सुरू करण्याचे प्रयत्न चालू आहेत. माहीत आहे का तुम्हाला? Agua Caliente solar project Arizona संयुक्त संस्थाने, California Valley solar unit California संयुक्त संस्थाने, गोलमूड सोलार पार्क चीन, Charang solar park Patan Gujarat, Welspun energy project Madhya Pradesh हे काही मोठे सौरऊर्जा प्रकल्प आहेत. भूऔष्णिक ऊर्जा. उष्ण पाण्याचे झरे हा मानवासाठी नेहमीच कुतूहलाचा विषय राहिला आहे. उदाहरणार्थ उनपदेव, वज्रेश्वरी, मणिकरण इत्यादी. पृथ्वीच्या अंतर्भागातील तापमान प्रत्येक 32 मीटरला 1 अंश सेल्सिअसने वाढते. या जमिनीखालील तापमानाचा वापर करून आता विद्युत निर्मिती करण्याची प्रक्रिया मानवाने अवगत केली आहे. या भूऔष्णिक ऊर्जेचा वापर विद्युत निर्मितीसाठी करता येतो. भारतात हिमाचल प्रदेश राज्यात मणिकरण येथे असा प्रकल्प आहे. वरील सर्व ऊर्जा साधने ही अजैविक ऊर्जा साधने आहेत. या ऊर्जा साधनामुळे कमीत कमी प्रदूषण होते. ही ऊर्जा साधने अक्षय ऊर्जा साधने म्हणूनही ओळखली जातात.
माहीत आहे का तुम्हाला? भूपृष्ठापासून पृथ्वीच्या केंद्रापर्यंतचे अंतर हे 6373 किलोमीटर आहे. तेथील तापमान सुमारे 4000 अंश सेल्सिअस असते. करून पहा. वर्गातील विद्यार्थ्यांचे 5 ते 8 गट करावे. प्रत्येक गटाने एक किंवा दोन ऊर्जा साधने निवडा. खालील मुद्द्यांच्या आधारे प्रत्येक गटाने त्यांनी निवडलेल्या ऊर्जा साधनांसंबंधी माहिती संकलित करायची आहे. यासाठी त्यांनी वर्तमानपत्र, दूरदर्शन, संदर्भ पुस्तके व इंटरनेट इत्यादींचा वापर करावा. तसेच गटचर्चेतून अधिक माहिती घ्यावी. ऊर्जा साधनांचे नाव, ऊर्जा साधनांचे वापर, ऊर्जा साधन निर्मितीची अंदाजे किंमत, ऊर्जा साधन वापरण्यातील फायदे व तोटे, ऊर्जा विषयाची आकडेवारी, वितरणाची माहिती, कात्रणे व चित्रे, ऊर्जा साधनांची पर्यावरण पूरकता, वरील ऊर्जा साधनाऐवजी पर्यायी ऊर्जा साधने. सदर माहितीचे संकलन दुसऱ्या दिवशी वर्गात सादर करणे. सर्व गटांच्या सादरीकरणातून उत्कृष्ट पर्यावरणपूरक ऊर्जा साधनांची निवड करावी. ऊर्जा साधनांचा वापर अतिशय काळजीपूर्वक केला पाहिजे. वाढती लोकसंख्या, शहरीकरण, औद्योगिकीकरण, मानवाच्या वाढत्या गरजा इत्यादींमुळे ऊर्जेची मागणी सतत वाढत आहे. त्यासाठी पर्यायी व अपारंपरिक ऊर्जा साधनांचा वापर करणे आवश्यक आहे. ऊर्जेचा वापर काटकसरीने करणेही आवश्यक आहे. यासाठी आपण विजेचा अनावश्यक वापर नेहमी टाळला पाहिजे. हे आपल्या सर्वांना सहज शक्य आहे. तुम्ही काय कराल? घरामध्ये सर्वानुमते असा निर्णय झाला आहे की आठवड्यातील एक पूर्ण दिवस विजेची बचत करायची आहे. अशी परिस्थिती हाताळण्यासाठी तुम्ही काय तयारी कराल? मला हे येते. नैसर्गिक संसाधनांपैकी ऊर्जा साधने ओळखता येणे, ऊर्जा साधनांचा उपयोग सांगता येणे, ऊर्जा साधने काटकसरीने वापरणे, भारतातील ऊर्जा साधनांची माहिती सांगणे, पर्यावरणपूरक ऊर्जा साधने ओळखता येणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धडा ९ वा ऊर्जा साधने अतिशय सविस्तरपणे वाचून पूर्ण केला आहे. ऊर्जेचे महत्त्व आणि तिचे विविध स्रोत आपल्याला या पाठातून नक्कीच समजले असतील. पण मानवाचा विकास फक्त ऊर्जेवरच थांबत नाही. या ऊर्जेचा वापर करून माणूस आपले जीवन जगण्यासाठी नेमके कोणते उद्योग किंवा कामे करतो, हे आपण आपल्या पुढच्या भागात पाहणार आहोत. पुढचा प्रवास. येत्या भागात आपण धडा १०वा मानवाचे व्यवसाय हा पाठ वाचणार आहोत. त्यात आपण प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक व्यवसायांची रंजक माहिती घेणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुमच्यासाठी एक खास गोष्ट मित्रांनो, मी हे धडे वाचून तर दाखवत आहेच, पण जर तुम्हाला यातील संकल्पना, उदाहरणे किंवा कठीण शब्द स्पष्ट करून एक्सप्लेन करून हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सनुसार मी या धड्यांचे स्पष्टीकरणाचे व्हिडिओसुद्धा नक्की घेऊन येईन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या पाठात, तोपर्यंत अभ्यास करत रहा. धन्यवाद.